एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर ऐंशी रुपये डबल कर. तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर रुपये डबल के. पन्नास साठ सत्तर ऐंशी शंभर शंभर एकशे दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद रुपये डबल कर. एकशे पन्नास साठ सत्तर ऐंशी पंच्याऐंशी रुपये शहाऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्वद रुपये डबल कर. एकशे दहा वीस तीस चाळीस पन्नास रुपये साठ पासष्ट सत्तर रुपये एस मार्क कर. साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये एकशे पंच्याऐंशी रुपये आरमार्क. शंभर रुपये एकशे दहा वीस तीस चाळीस पंचेचाळीस रुपये शेहेचाळीस अठ्ठेचाळीस पन्नास एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये एम शंभर रुपये एकशे दहा वीस तीस चाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट रुपये त्रेसष्ट पासष्ट रुपये एकशे पासष्ट रुपये एम आय शंभर रुपये एकशे दहा वीस तीस चाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट अडुसष्ट सत्तर बहात्तर त्र्याहत्तर रुपये एकशे त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर रुपये एकशे दहा वीस तीस चाळीस पन्नास रुपये साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी रुपये एकशे नव्वद रुपये डबल चार शंभर रुपये एकशे दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये यस मार्का कर. शंभर रुपये एकशे दहा वीस तीस चाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये छप्पन अठ्ठावन्न साठ रुपये एकशे पासष्ट रुपये एम आर पंचावन्न साठ रुपये एम आर कर. एकशे पन्नास रुपये साठ पासष्ट सत्तर रुपये एकाहत्तर बहात्तर रुपये एकशे पंच्याहत्तर शहात्तर रुपये एकशे शहात्तर रुपये एस मार्का कर. शंभर एकशे दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी रुपये डबल चार.
एकशे तीस चाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये, छप्पन अठ्ठावन्न साठ पासष्ट रुपये. शंभर शंभर एकशे दहा वीस तीस चाळीस पन्नास रुपये, साठ पासष्ट सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्वद रुपये. डबल केअर पन्नास साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर ऐंशी रुपये. शंभर रुपये, एकशे दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सहासष्ट अडुसष्ट रुपये, एकशे एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर रुपये, एकशे चौऱ्याहत्तर रुपये कर एस मार्क्या. शंभर रुपये, एकशे दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट सत्तर पंच्याहत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये. आरमार्क्या. साठ पासष्ट सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर रुपये, एकशे त्र्याहत्तर रुपये. मार्क्या. बरोबर किती चांगलं नाही पाहिजे होत नाही काय. शंभर रुपये, एकशे दहा वीस तीस चाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये, साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर रुपये. शंभर रुपये, एकशे दहा वीस तीस चाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये, साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर शहात्तर रुपये. एसमार्का साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, एकशे पासष्ट रुपये. एम आर. शंभर रुपये, एकशे दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट सत्तर पंच्याहत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर रुपये. एसमार्क्या. एकशे दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद दोनशे रुपये. डबल केअर. एकशे पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद दोनशे रुपये, एक दोन तीन चार पाच दहा अकरा रुपये. डबल केअर. एकशे पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद दोनशे रुपये, एक दोन तीन चार पाच दहा अकरा रुपये. डबल केअर. शंभर रुपये, एकशे दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये. आरमार कर.